कार्पोरेट स्तरावरील टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करून वृद्धांची फसवणूक करणाऱ्या सायबर गुन्हे टोळीचा raigad पोलिसांकडून पर्दाफाश करण्यात आला आहे. अलिबाग येथील एका वृद्धाला डिजिटल अरेस्ट करून त्याची ६६ लाख रुपयांची फसवणूक केल्याच्या प्रकरणाचा तपास raigad पोलिसांकडून केला गेला आहे. त्यामध्ये 11 जणांना अटक केली असून या आरोपीकडून डिजिटल अरेस्टचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी आरोपीकडून तब्बल ६,१७५ मोबाईल सिम कार्ड्स, 35 मोबाईल, १ आयपॅड, ३ लॅपटॉप, १ VPN switch port आणि ५ रबर स्टॅम्प असं जप्त केलं आहे. तसंच आरोपींची ११२ बँक अकाउंट खाती गोठवण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. अलिबाग येथील वयोवृद्ध इसमाला ५ मे रोजी एका व्यक्तीने फोन करून तो टेलिकॉम ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून बोलत असल्याचं सांगून वृद्ध इसमाला ९ नंबर डायल करण्यास सांगितलं. त्यानंतर या आरोपीने त्यांना व्हिडिओ कॉल करून आपण सीबीआयकडून बोलत असल्याचं सांगत तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलं असून तुम्हाला यातून बाहेर पडायचं असेल तर पैसे द्यावे लागतील असं धमकावलं. यानंतर वेळोवेळी फोन करून आरोपींनी वृद्ध इसमाकडून ६६ लाख रुपये वेगवेगळ्या बँक खात्यात भरण्यास सांगितलंय. या प्रकरणी आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर २३ मे रोजी या संबंधित वृद्धाने सायबर विभागामध्ये तक्रार केली आहे. raigad पोलिसांनी नागरिकांची फसवणूक करणारे पूर्ण रॅकेट उघडकीस आणले आहे. तसंच ११ जणांना अटक केली असून या आरोपींच्या चौकशीतून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे.